नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल कांजी बनवणार आहोत. तर ही कांजी म्हणजे एक प्रोबायोटिक ड्रिंक आहे आणि जे आपण घरच्या घरीच बनवू शकतो. तर हे प्रोबायोटिक ड्रिंक म्हणजे तरी काय? आपण खाल्लेले अन्नपदार्थ चांगले पचवण्यासाठी आपल्या आतड्यामध्ये गुड बॅक्टेरिया असतात. तर हे गुड बॅक्टेरिया वाढवण्यासाठी जे पदार्थ असतात त्यांना प्रोबायोटिक असं म्हणतात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान आणि उपयोगी पदार्थ पाहायला मिळतील. सुरुवातीला गाजर, बीट, हळद, आले याची सर्वांची साले काढून घ्यायची. साले काढून झाल्यानंतर याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. कांजी खूपच उपयोगी असे पेय आहे आणि आपण जर उन्हाळाभर ही जर कांजी पित आहोत तर आपण वर्षभर कधीच आजारी पडणार नाही. आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा खूपच वाढणार आहे, त्याचबरोबर मेटाबॉलिझमसुद्धा वाढणार आहे, त्यामुळे आपले पचन व्यवस्थित होणार आहे. बीट, गाजर, हळद, आले सर्व बारीक चिरून झालेले आहे आणि आता हे सर्व आपण एका मोठ्या भांड्यामध्ये एकत्र करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्येच आता मोहरीची पूड 2 चमचे घातलेली आहे, त्याचबरोबर 1 चमचा हिंग पूड घालायची आहे, 1 चमचा लाल मिरची पूडसुद्धा घालूया, त्याचबरोबर इथे 1 चमचा मीठसुद्धा घालायचे आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे. त्यामुळे आपली ही जी प्रोबायोटिक ड्रिंक आहे ती खूपच टेस्टी लागणार आहे. त्यामध्ये आता 1 लिटर पाणी घालूया. पाणी घालून एखाद्या पळीने छान हलवून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण एखाद्या काचेच्या बरणीत आपल्याला भरायचं आहे. काचेची बरणी सुरुवातीला धुवून स्वच्छ उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. काचेच्या बरणीमध्ये हे सर्व मिश्रण एकदा भरून झाल्यानंतर काचेच्या बरणीला कपड्याने बांधून घ्या किंवा झाकण एकदम घट्ट लावून उन्हामध्ये 3 दिवस ठेवायचं आहे. शक्यतो ही कांजी 3 दिवसामध्ये छान फर्मेंट होते. तुमच्याकडे ऊन कितपत येते यावर अवलंबून आहे. ऊन जर कमी येत असेल तर 4 ते 5 दिवस लागतात. तर ही कांजी 3 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता किती रंग तिचा डार्क झालेला आहे आणि खूप छान कांजी बनलेली आहे. बरणी छोटी असल्यामुळे कांजीचे मिश्रण बरणीमध्ये पूर्ण बसले नाही, त्यामुळे हे भांडे मी असेच उन्हामध्ये झाकून ठेवले होते. आता हे दोन्ही मिश्रण एकत्र करूया आणि कांजी गाळून घेऊया. वा, काय सुरेख रंग आलेला आहे. कांजीचा रंग पाहूनच कांजी पिण्याची इच्छा झालेली आहे. तुम्हाला चेहऱ्यावरती ग्लो हवा असेल ना तर ही कांजी तुम्ही नक्कीच बनवून प्या. पहा, कांजी पिल्यानंतर चेहरा किती ग्लो होत आहे. या पारंपरिक कांजीमुळे व्हिटॅमिन B12 तर मिळतेच, त्याच्यामुळे गुड बॅक्टेरिया वाढतात आणि आपले पचनसुद्धा सुधारते. डायबिटीस असेल किंवा वेट लॉस करायचा असेल तर ही कांजी खूप उपयोगी आहे. याच्यामुळे मेटाबॉलिझम सुधारते आणि वेट लॉस होण्यासाठी मदत होते. रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच, शिवाय शरीरातील टॉक्झिक पदार्थ बाहेर फेकण्यासाठी मदत होते.
कॉन्स्टिपेशनमध्ये सुद्धा ही कांजी खूपच उपयोगी आहे. निरोगी राहण्यासाठी आणि कधीच आजारी पडायचे नसेल तर ही कांजी तुम्ही नक्कीच प्यायली पाहिजे आणि तुम्ही या उन्हाळ्यामध्ये ही कांजी नक्कीच बनवून प्या आणि निरोगी राहा. व्हिडिओ थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हीही कांजी अशीच बनवून प्या. वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान आणि उपयोगी व्हिडिओसोबत. Thank you.